रोजचा स्वयंपाक जो असतो की नाही आपला अगदी छान रुचकर व्हावा त्यासाठी हे तीन मसाले जे आहेत ते आपल्या मसाल्याच्या डब्यात असायलाच हवे. आणि माझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये हे तीन मसाले अगदी आवर्जून असतातच, मी नेहमी हे बनवून ठेवते. तर काय काय आहे ते बघूया चला. तर सगळ्यात आधी आपण गरम मसाला बनवणार आहे. तर त्यासाठी मी काय काय कुठले कुठले खडे मसाले घेतलेत ते आधी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे सगळे खडे मसाले आहेत आणि आता ते कुठले कुठले आहेत ते दाखवते, पण त्याआधी नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर रेसिपीला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर मात्र चॅनलला सबस्क्राईब करून अगदी जा. तर हे बघा, बघू शकता यात सगळे खडे मसाले जे आहेत आणि हे सगळे खडे मसाले आपल्याला या मसाल्यासाठी लागणारच आहेत. त्याचं कारण सांगते, हा मसाला जो बनणार आहे की नाही तो व्हेज नॉनव्हेज अगदी सगळ्या भाज्यांमध्ये चालतो. तर इथे मी धने घेतलेत, शंभर ग्राम धने आहेत, अगदी मोजून घेतलेले आहेत मी. सगळे जिन्नस आहेत, सगळे जे मसाल्याचे पदार्थ आहेत ते अगदी मी मी मोजूनच घेतलेत. पन्नास ग्राम जिरे घेतलेत. धणे जर शंभर ग्राम असतील तर त्याच्या अर्धे जिरे घ्यायचे आहेत. अगदी दोन्हींचं प्रमाण एकसारखं ठेवू नका. आता काळी मिरी घेतलेली आहे, तर एक दहा ग्राम काळी मिरी घेतलेली आहे मी इथे. आणि इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे. शक्यतो गरम मसाल्यामध्ये कसुरी मेथी कोणी वापरतं मला माहिती नाही, पण मी नेहमी वापरते. त्याचं कारण खूप छान असा सुगंध येतो आणि आपला मसालाही टिकायला मदत होते. तर इथे लवंगा घेतलेत मी. लवंगा ज्या आहेत त्या दहा ग्राम आहेत. तुम्ही अगदी थोड्याशा कमी जास्त करू शकता पण. आणि इथे जे ब शाही जिरा आहे हा मात्र एक चमचाभरच मी घेतलेला आहे, कारण आपण साधे जिरे घेतलेले आहेत. आता इथे दगडफूल आहे, थोडंसं दगडफूल आहे आणि तेजपान आहे. हे तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. अगदी पाच पाच ग्राम दोन्ही मिळून घेतलं तरीही चालेल. तर इथे जिऱ्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं कमी जास्त करू शकता. आता इथे मसाला वेलची आहे, ए सॉरी हिरवी वेलची आहे, तर ही सुद्धा मी एक दहा ग्रॅम घेतलेली आहे. मसाल्याचं प्रमाण जे आहे ते वजनाप्रमाणे तुम्ही बघू शकता. आता हे जे आहे हे गुलाबाच्या पाकळ्या आहेत, यांनी अतिशय सुंदर अशी चव येते आणि सुगंध खूप छान असा येतो याला, त्यासाठी हे मी गुलाबाच्या पाकळ्या वापरते. आता इथे जावेत्री आणि जायपत्री असे दोन वेगवेगळे मसाले आहेत. दोन्हीचा सुगंध थोडासा ज वरखाली होतो, तुम्ही दोन्हीपैकी कुठलेही दोन फुले घेऊ शकता. आता इथे दालचिनी आहे, दालचिनी एक तोळा दालचिनी घेतलेली आहे. दालचिनीसुद्धा अगदी कमी जास्त करू शकता तुम्ही.